नंदुरबार जिल्ह्यातील शहादा शहरात एस कुमार लॉन्स सभागृहात आज दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बाराच्या सुमारास राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, संसदरत्न माजी खासदार डॉक्टर हिना गावित, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या हस्ते महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळामार्फत कामगारांना वितरित करण्यात येणारे भांडे संचाचे वितरण करण्यात आले. या प्रसंगी जिल्हा परिषदेच्या माजी बांधकाम सभापती हेमलता शितोळे, उद्योगपती शशिकांत पाटील, माजी भाजपा तालुका अध्यक्ष विजय पाटील, भाजपा तालुका अध्यक्ष विजय पाटील यांच्यासह भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, कामगार, लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी कामगार कल्याण मंडळामार्फत विविध योजनांसंदर्भात आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी उपस्थित कामगार लाभार्थ्यांना माहिती दिली.
सर्व लाभार्थ्यांना या ठिकाणी भांड्यांचा संच हा गावित साहेबांच्या हातून या ठिकाणी वितरण होणार आहे. मागील दहा वर्षामध्ये आपल्या या नंदुरबार जिल्ह्यामध्ये खासदार म्हणून मी काम करत असताना बऱ्याच गावांना जायची, तिथले प्रश्न लोक सांगायचे आणि मग वेळोवेळी वेगवेगळ्या योजना तुमच्यापर्यंत आणायचं काम हे मी मागील दहा वर्षामध्ये केलं आणि ते काम आज जरी मी खासदार नसली तरी थांबलेलं नाही. आजही योजना तुमच्यापर्यंत आणायचं काम हे मी करत आहे आणि हे यापुढे देखील मी करत राहणार.
याच्यात तीस भांडे आहे, याच्यात तीस भांडे आहे आणि हे भांडे स्पेशल बनवून घेतलेले आहे. हे भांडे तुम्हाला कुठेही भेटणार नाही. तुम्ही दुकानात गेला तर एवढे चांगले भांडे भेटणार नाही. तीस भांडे आहे. याच्यात ताटं किती आहे? हा, चार. चार का आहे? हम दो. हे बघा, सरकार कसं तुम्हाला शिकवतं बघा. हम दो हमारे दो म्हणजे चार भांडे, चार ताटं, चार ग्लास, चार वाट्या त्याच्यामध्ये आहे. आणि तळून खायला कढई बी आहे. आलं लक्षात? मस्त पैकी तळून खायचं.